नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीच्या भन्नाट भटकंतीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, रोज रोज तीच तीच पर्यटन स्थळे पाहून तुम्ही सुद्धा वैतागले असणार, म्हणूनच मी आज घेऊन जाणार आहे तुम्हाला एका भन्नाट लोकेशनवर. होय, आजची भटकंती रोमांचक आहे. आज आपण पाहणार आहोत सह्याद्रीच्या कुशीत लपलेला स्वर्ग आणि सोबतच एक Hidden Waterfall, जिथे आजवर कोणत्याच पर्यटकाच्या पावलांचा ठसा उमटलेला नाही. होय, आज आम्ही घेऊन आलोय तुम्हाला रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातले एक गुप्त रत्न म्हणजेच कामथे खोऱ्यात दडी मारून बसलेला तामकडा धबधबा व सोबतच निसर्गरम्य कामथे गाव.
हे जे धबधबे वगैरे आहेत इथे कोणी येतं की कसं काय?
नाही, ते कसं प्रसिद्धीच केली नाही ना.
प्रसिद्धी केली नाही त्याच्यामुळे
प्रसिद्धी जर केली असती तर त्यातून आले असते.
आले असते. मग इथे पर्यटक आले तर तुम्ही त्यांची सोय पाणी कराल काय?
हा, तिकडं हो, व्यवस्था करू आहे आम्ही.
व्यवस्था कराल ना?
हा, लोकांना मी जेवण बनवतो घरी.
घरी बनवता ना?
हा, लांबून आले, रात्र झाली तर थांबवायचं मग आणि मग जेवण द्यायचं.
हा, बरोबर.
ते दे काय वेळेस पैसे देतात, पण आपण नाही घ्यायचं. एखाद्या वेळेस श्रमदान थोडंफार जास्त घ्यायचं, ते कमी घेऊन.
नाही ना, जरा कमी घ्यायचं, पण पर्यटकांना इथं आल्यानंतर आपल्या इकडचा निसर्ग एवढा सुंदर आहे, त्यांना आनंद घेऊन द्यायचा.
हा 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 उत्पन्न होईल, बरोबर आहे,
आपली चार पैशाची तिथे मिळकत होईल, गावाला तेवढीच आपला व्यवसाय थोडाफार होईल या पर्यटनाच्या माध्यमातून.
बरोबर.
बरोबर. गाव कोणतं? कामथे. गाव कोणतं तुझं? हा, लांबनच काढायला ना. माझ्याकडे काय आणलाय मी, तो कॅमेरा आणलाय हवेत उडून जाणारा ड्रोन, तर तो मी तिथनं रस्त्यावरच पाठवणार, तो सगळं तिथलं जवळचं शूट करून घेऊन येणार.
पावसाळा आला की इथं जणू स्वर्ग अवतरतो. असंख्य धबधबे धोधो कोसळत असतात. संपूर्ण परिसर निनादत असतो. आकाशातून पाहिलं तर हिरव्यागार भात शेतीच्या पट्ट्यात लपलेलं हे नंदनवन तुम्हाला स्वतःच हरवून टाकतं. पण हा प्रवास सोपा नाही. वाटाड्याशिवाय या धबधब्याचा मार्ग काढणं म्हणजे रोमांच आणि थरार यांची खरी कसोटी.
म्हणजे फ्लो जास्त आहे काय? हा,
जेव्हा शेवटी तुम्ही पोहोचाल, समोर उभा ठाकलेला तामकडा धबधबा तुम्हाला निशब्द करेल. व्हिडिओमध्ये आहे आमचा साहसी प्रवास, आलेल्या अडचणी, मन थक्क करून टाकणारा नजारा आणि प्रत्येक फ्रेममध्ये टिपलेलं निसर्गाचं अद्भुत सौंदर्य. पोलादपूर तालुक्याच्या पर्यटन यादीत वाढ करणारं हे रत्न तुम्ही पाहिलंच पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आज काहीतरी भन्नाट अनुभव आपल्या वाट्याला येणार या उत्साहाने आम्ही पोलादपूरहून कामथे खोऱ्याकडे प्रस्थान केले. रस्त्याच्या दुतर्फा पसरलेली हिरवाई, डोलणारी झाडी आणि शेतकऱ्यांची भात लावणीची लगबग, सगळं काही डोळ्यांना वेगळाच आनंद देत होतं. या प्रवासाची सुरुवात इतकी सुंदर असेल तर शेवट किती रोमांचक असेल याची कल्पना करताच अंगात नवा उत्साह संचारत होता. आपण शेतकऱ्यांची लेकरं. आज भले शेतीत राबत नसलो तरी मातीतून उगवलेलं नातं, त्या शेतकऱ्यांबद्दलचा आदर आणि ओढ मनातून कधीच कमी झालेली नाही. म्हणूनच आमची पावलं थबकली, नजर थांबली आणि हे नयनरम्य दृश्य आत्म्यात साठवून ठेवावं असं वाटलं. रस्त्यात डोंगररांगांवर डौलाने उभा असलेला कांगोरीगड आपल्याला दर्शन देतो.
थोडं पुढं तिथं धबधब्यापाशी जाता येतं काय? नाही जाता येत ना? लांबनच बघू शकतो ना आपण?
हा.
पाड्या इथं जास्त आहेत काय?
ही इथे
ती चप्पल इकडे एक आहे,
हा हा
इकडे.
इकडे एक आहे, ही एक आहे.
ही ओके, ही एक आहे काय? हे कामतच आहे ना सगळं?
हा.
ओके. आणि तो कांगोरी गोड पाठी येतो.
हा,
हा, तो कांगोरी.
ओके.
दोन धबधबा आहे हा, तर ते लांबनच फोटो काढायला.
हा, लांबनच काढायला ना. माझ्याकडे काय आणलाय मी, तो कॅ कॅमेरा आणलाय हवेत उडून जाणारा ड्रोन.
हा,
तर तो मी तिथनं रस्त्यावरूनच पाठवणार, तो सगळं तिथलं जवळचं शूट करून घेऊन येणार असं आहे.
येणार. हा, तिथे चला तुम्हाला आम्ही दाखवू.
चालेल चालेल, मी आम्ही पुढे जातो तोपर्यंत थोडं.
रस्ता चुकू नये म्हणून वाटसरूंशी गप्पा मारत, दिशा विचारत आम्ही पुढे सरकत राहिलो. या संपूर्ण प्रवासात कामथी नदी मात्र सतत आपल्या सोबतच वाहत राहिली, जणू काही आपली सहप्रवासीच.
जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण पोलादपूर तालुक्यातील कामथे खोरं एक्सप्लोअर करत आहोत आणि माझ्यासोबत आहे, नेहमीसोबत असतो तो ओमकार, ओमकार केसरकर. आणि माझ्या पाठीमागे हा विलोभनीय असा सह्याद्रीतला हा कामथे खोरा आहे आणि पूर्ण कामथे खोऱ्याला धबधब्याने वेढलेला आहे. म्हणजे संपूर्ण जो खोरा आहे, पूर्ण जे सह्याद्रीची रांग आहे, ही कडे आहेत, या सर्व कड्यांवरतून मोठमोठाले धबधबे कोसळत आहेत आणि आपल्याला याची जाणीव नसेल की अशा धबधब्यांना या महाराष्ट्रामध्ये, या पर्यटन क्षेत्रामध्ये किती किंमत आहे, त्याची किम व्हॅल्यू किती आहे. आणि नक्कीच आपण तो एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू आज या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूयात कामथे खोरं धबधबा दिसतोय, आपण बघूया कसा दिसतोय तो, शूट करूया.
फार सुंदर दिसतोय आणि त्याच्या आतमध्ये एक गुफे टाईपमध्ये आहे. नक्की आपण इथे पण जाऊया नंतर.
आम्ही गावात पोहोचलो आणि माझे आणखी तीन मित्र या प्रवासात जोडले गेले. इथला परिसर पाहून मन अक्षरशः थक्क झालं. ड्रोन भाऊने आकाशात झेप घेतली आणि कामथे गावचं कधीही न पाहिलेलं अप्रतिम रूप नजरेत कैद झालं. समोर पसरलेली फौजदारवाडी, हिरवाईच्या कुशीत विसावलेली टुमदार घरं, एवढं सुंदर दृश्य की त्याची प्रशंसा करताना शब्दही अपुरे पडावेत. जणू निसर्गाने स्वतःच्या हाताने हे गाव रंगवून ठेवलेले आहे. नदीपलीकडे टुमदार कौलारू घरांची माडाची वाडी, नदीकिनारी पसरलेली भात शेती, क्षणभर असं वाटलं आपण एखाद्या परदेशी रम्य ठिकाणी आलो आहोत की काय.
पाठी बघू शकता, इथे असंख्य धबधबे पाठीमागे आहेत या मोरसडे गावामध्ये. मोरसडे नाही, कामथे गावामध्ये. पाठी कामथे नदी आहे आणि वरती सगळे धबधबे आहेत. आपण ट्राय करू इथे काही शूट भेटतंय का, ट्राय करूया इथे ह्या पुलावरूनच. तुम्हाला मी दाखवतो थोडा झूम करून काय परिसर आहे इथला. खरं तर
पावसाळ्यातील सह्याद्री म्हणजे निसर्गाची जादूच. हिरवाईचा गालीचा, पावसाच्या धारांमध्ये न्हालेली डोंगर रांग आणि अंगावर शहारे आणणारे धबधबे, हे दृश्य पाहून मी मंत्रमुग्ध झालो. निसर्गाचं असं रूप पाहून जर कोणाच्या मनात प्रेमाची ठिणगी पेटली नाही तर तो माणूसच नव्हे. मित्रांनो, आता एक गंमत दाखवतो. एकाच फ्रेममध्ये दोन धबधब्यांची मेजवानी. हे दृश्य पाहताना फक्त तुम्हीच नव्हे, मी स्वतःही थक्क झालो होतो.
कुठं ठेवलेस? घरात ठेवण्यात कुठलं तरी. इथं कुठे असं हे पुढं घरात ठेवू पाहिजे.
तिथल्या एका घरातून पुन्हा ड्रोन भाऊने आकाशात झेप घेतली आणि नजरेसमोर उलगडलं जांभाडीवाडीचे रम्य चित्र. थोडीशी घरं, आजूबाजूला पसरलेलं निसर्गाचं वैभव. हा परिसर कामथे गावाचाच एक भाग. येथून पुढील प्रवासासाठी परिसराचा अंदाज घेत होतो, कारण वाटाड्याशिवाय जंगलात शिरायचं होतं.
मित्र आहेत ते त्यांच्याकडनं घेऊन जाता येईल, ते गाईड करू शकतो आपल्याला.
गावात शांतता होती, बरीचशी घरं बंद होती. कदाचित या सुंदर भूमीला मागे टाकून लोक शहरात स्थायिक झाले असावेत.
काय माहिती. म्हटलं इथून दिसतोय का इथून तामकाडा आहे. ह्याचं नाव पण तामकाडा आहे. हा, आपल्याला याचा नजारा दिसतोय. नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीच्या भन्नाट भटकंतीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण Hidden Waterfall म्हणजेच या पोलादपूर तालुक्यातील कामती कामथे खोऱ्यातील आणि कामथे गावातील असंख्य धबधबे आपल्याला इथे या गावामध्ये आपण पाहायला आलोय आणि ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओचा आणि या निसर्गाचा आनंद तुम्ही घेत राहा. वाट काय आपल्याला शोधावी लागते, कारण माणसांची ये जा कमी आहे आणि त्यामुळे वाटा इथल्या राहिल्या नाहीत. तर थोडासा का होईना पण आपला भटकंतीचा नॉलेजचा आपल्याला फायदा होतोय. थोडं थोडं गुरं गेलेली आहे ज्या साईडून, त्या गवतावरून ती वाट आपण पकडतोय आणि जातोय. समोर आपले विजय रंगे साहेब आहेत, त्यांचा अनुभव कामी येतोय आपल्याला. खरं तर पाठीमागे आपले मातुत्रे बंधू आहेत, सूरज माचुत्रे फौजी आणि रामदास माचुत्रे, यांना तुम्ही पहिलं पाहत आहात प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि खास करून आपला लहुलसेचा व्हिडिओ त्याच्यामध्ये. तर नजारा तुम्हाला दाखवतो पुढचा. एकदा वरती बघूया तर काय कसं आहे.
ही वाय वेगळी आहे रे.
ही वाल वेगळी आहे, पण आपल्याला उतरायला खाली भेटलं ना तर तिथून किंवा क्रॉस कराय तर बेटर होईल.
खतरनाक व्ह्यू दिसतो आपल्याला. आपण पाठीमागे फ्लो बघू शकता त्याचा. आम्हाला वाट भेटत नाही खरं तर. आम्ही वरती गेलो होतो तर मधला जो ओढा आहे तो क्रॉस करता येत नाही आम्हाला. बघूया. पाऊस भयंकर पडलाय कालपासून, आज दिवसभर पडतोय, रात्री पडला खूप. पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्यामुळे आम्ही सेफ रूट बघत होतो, पण नाही. बघूया आपण खालच्या साईडून मिळतोय का. आपल्याला या साईडला वरती धबधब्याच्या तिकडे जायचंय, पण आपल्याला हा ओढा क्रॉस करून आपल्याला या साईडून असा या साईडला पोचता येईल. वाटे ढिसाळ झाले, थोडा काम करायला लागेल या वाटेवरती. तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा झाली, ते या वाटेचं काम करायला तयार आहेत, वाट करून देतील ते, ते बोलले आहेत आपल्याला, जेणेकरून पर्यटन इथे चालू होईल. विजय रिंगे आपले शोधतोय वाट, बघूया आहे का रे, दिसते वाट? हा ओढा क्रॉस करायला लागेल मात्र. विजय भाऊ,
निर्मनुष्य जंगलात वाट शोधणं म्हणजे खरी कसोटी होती. हाच प्रवास रोमांचक करत होता. आणि अखेर डोळ्यांसमोर उभा राहिला तो स्वर्गीय धबधबा. पांढऱ्या फेसाळ पाण्याचा झरा कोसळताना निर्माण होणारा गडगडाट, भोवतीचं गडद हिरवं जंगल, शांतता आणि स्वातंत्र्य. ना गर्दी ना बंधन, फक्त आम्ही आणि निसर्ग. आकाशात ढग दाटले होते. पाऊस येण्याची दाट शक्यता होती.
आपल्या कामथे गावामध्ये असलेला हा Hidden Waterfall, याच्यावरती अजून एक वॉटरफॉल आहे, तो आपण नक्की आपण एक्सप्लोर करू. सध्या पाऊस वाढत आहे, परंतु आपण इथलं शूट आपण मागच्या वेळेला गेलो होतो, आताही आपण अर्धवट ठेवणार नाही, पूर्ण केलं आपण. नक्की पहा पूर्ण एपिसोड.
त्या क्षणी शब्दच सुचेनात. असं वाटलं सह्याद्रीच्या हृदयात दडलेलं असं एक रत्न जे फार थोड्या भाग्यवानानेच पाहिलंय. सारा थकवा एका क्षणात नाहीसा झाला. चेहऱ्यावर आनंद झळकत होता, हसू उमललं होतं. निसर्गाशी एकरूप होण्याचा हा अनुभव खरंच अविस्मरणीय होता. तो थंडगार दुधाळ पांढरा प्रवाह जणू निसर्गाची एक अद्वितीय कलाकृती भासत होती. पाण्याचे थेंब हवेत उडून चेहऱ्यावर येतात आणि क्षणभरातच अंगावर रोमांच उभे राहतात. त्या प्रवाहाच्या गर्जनेत निसर्गाचं एक गाणं दडलेलं असतं, ज्यामध्ये मन हरवून जातं. जसा धीर करून त्या धबधब्याखाली उभं राहतो, तशी अंगावर आदळणाऱ्या पाण्याच्या धारांनी जणू सर्व थकवा, ताण आणि चिंता धुवून निघून जातात. प्रत्येक थेंब आत्म्याला गारवा देतो. प्रत्येक क्षण शरीराला, मनाला नवं चैतन्य देतो. डोळे मिटून तो अनुभव घेताना वाटतं, याहून मोठं सुख, याहून मोठं समाधान दुसरं काहीच असू शकत नाही. तो धबधबा म्हणजे फक्त निसर्गाचं सौंदर्य नव्हे, तर थकलेल्या मनासाठी खरं औषध आहे. आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव आहे आणि जीवनातील गोंधळात शांततेचा एक अनमोल क्षण आहे. मित्रांसोबत हसताना, पाण्यात चिंब होऊन खेळताना जणू बालपण पुन्हा जगायला मिळालं. जंगलातला प्रवास, पायवाटेचा थकवा आणि अखेरीस सापडलेला हा पाण्याचा खजिना, या सगळ्यामुळे तो क्षण आयुष्यभर लक्षात राहणारा ठरतो.
मित्रांनो, पावसाचा जोर वाढतोय, त्यामुळे आम्ही निघत आहोत. जास्त काय वेळ घालवायला भेटला नाही. विजय रिंगे, जबरदस्त वॉटरफॉल आहे. थोडंसं काम केलं इथे वाटे रस्त्याचं तर व्यवस्थित होईल इथलं पर्यटन.
नंतर आम्ही वरच्या टप्प्यावर असणाऱ्या धबधब्याकडे निघालो. तिथे पोहोचताच समोर मुख्य धबधब्याचे अक्राळ विक्राळ रूप पाहायला मिळालं. पाण्याचा प्रवाह जास्त होता आणि पुढे न जाण्याचा निर्णय घेतला. लांबूनच याचा आनंद घेतला. हा ट्रेक पूर्ण झाल्याचा आनंद मनात होता आणि आम्ही सह्याद्रीच्या या नंदनवनात तिरंगा फडकावून आजचा हा आनंद साजरा केला.
मामा, कसं वाटतंय या?
एकदम जबरदस्त.
आणि या तालुक्यामध्ये नवीन पर्यटन स्थळ होईल का इथे?
नक्कीच नक्कीच.
नक्कीच ना. जबरदस्त असा कामथा खोऱ्यातला आहे धबधब्यांचं सत्र. पाणी पाऊस जास्त झाला, नाहीतर आपण आणखी चांगले ड्रोन शूट इथे घेतले असते. खरंच जबरदस्त असा हे पर्यटन स्थळ, म्हणजे हा गुपित धबधबा, हिडन वॉटरफॉल जो म्हणतो आपण, हिडन वॉटरफॉल कसा असावा तर तो असा असावा. अगदी जंगलचा ट्रेक आणि त्यातून वाटा काढत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. पहिल्या वेळेस आलो तो अर्ध्यातच होतो, पण आत्ता आलोय जो तो पूर्ण ट्रेक केला इथे. तरी पण आपल्याला वरच्या धबधब्याला आला जाता आला नाही, जो मोठा झोत पडतोय. ठीक आहे, पण <laughs> मामा ही टोपी टाका फक्त, काटे आहेत असे. अडकव अडकवा, उघडला ना, पावसाचा असंच आहे. ड्रोन शूट काढायचे होते पण काय मामा टोपी घालण्यात एक्सपर्ट दिसत आहेत, टोप्या लावण्यात. <laughs> असं तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो.
जेवढा हा विलोभनीय आणि रमणीय कामथे परिसर आहे तेवढाच त्याचा इतिहासही गगनाला भिडलेला आहे. कारण याच परिसराची खरी ओळख आहे कामथे घाट. या घाटातून सह्याद्रीचं विराट दृश्य डोळ्यांसमोर उभं राहतं आणि अंगावर सुखद शहारा उठतो. कामथे घाटाच्या वाटेवरून उभं राहिलं की समोर आभाळाला भिडलेल्या रायरेश्वरचं पश्चिम टोक, नाखिंदा यांचं भव्य दर्शन घडतं. कामथी नदीच्या खोऱ्यातून महादेव मुऱ्हा या थोरल्या पठाराचं वैभव दिसतं. तर याच वाटेवरून पुढे सरकलं की आपण थेट ढवळे खोऱ्यात पोहोचतो. एवढंच नाही तर अस्वलखिंड मार्गाने थेट कोकणात उतरण्यासाठी पूर्वी या घाटाचा म्हणजेच कामथे घाटाचा वापर व्हायचा. इतिहासाच्या या दालनातून प्रवास करताना असं जाणवतं की या वाटा फक्त रस्ते नाहीत, तर त्या सह्याद्रीच्या शौर्यगाथांचे साक्षीदार आहेत. पण एवढा सुंदर ऐतिहासिक आणि निसर्गरम्य घाट पोलादपूर तालुक्यात असूनही आज दुर्लक्षित आहे, हे खरंच समजायला कठीण आहे. कामथे घाट म्हणजे सह्याद्रीचं अदृश्य रत्न, जे निसर्ग आणि इतिहासाचं अद्भुत मिश्रण आहे.
मित्रांनो, ॲडव्हेंचर थ्रिल काय असतो ना तो आज अनुभवला या कामथे खोऱ्यामध्ये. काटे लागलेत, सरकलोय, पण मजा आली. ते बोलतात ना, फाटेल थोडी फाटेल पण मजा वाटेल, अशी परिस्थिती आहे.
आणि फायनली आपण पुन्हा या कामथे गावात म्हणजे कामथेवाड्या कामथे गावातील या जांभाडी वाडीमध्ये आलेत. चिकट झालंय जबरदस्त. तर इथे ओढे नाळे आहेत, इथे गावाच्या मध्यावरतून वाहत आहेत जबरदस्त असं. गाडी आहे आणि त्याने आम्हाला हे पण दाखवलं, भीमाची गाडी दाखवली तिथे आणि हत्यारं दाखवली पहिली शेलार मामांच्या त्या टायमातली.
भीमाची काठी. हा. काय मग हा त्या टायमात दाखवला.
हां, आता जातो, आता उद्या जाईल कामावर.
हा.
चला मग येतो.
हा या हा या या.
हां, पुन्हा कधी जर प कोण लोक येणारे असतील इकडं, हा निसर्ग इथला बघून जर, तर आम्ही त्यांना घेऊन येऊ इकडं, या लोकांना इकडं सांगू. मग आपलं त्यांना काय चहा पाण्याचं वगैरे काय असेल ते करावं त्यांना, आणि आपलं काय त्याचा त्यातनं मोबदला भेटला, दोन पैसे भेटले आपल्याला तर चांगले. चालेल, चला.
या. मग तो कोण काय आमचं नाव, माझं नाव सब आहे.
तुमचं नाव काय म्हणलात? हौसाबाई नारायण गोगावले.
नारायण गोगावले.
आई आई तुमचं नाव?
अनुबाई गिरजू गोगावले.
हनुबाई गोगावले, निर्जू गोगावले.
गिरजू गोगावले.
ओके, पुढं पुढं पुढं. शाळा सुटली? बरोबर. गाव कोणतं? कामथे. ओके, मला ओळखता तुम्ही? कुठे भेटलेलो? कापडेला. तर आता आपल्याला कामथ्याचं जे सगळे वरचे धबधबे आहेत ते धबधबे आपल्याला ड्रोन शूटमध्ये बघायला लागतील. सगळी गावं हे म्हणजे तुमच्या त्या तिन्ही वाड्या, त्या त्या वाडीचं नाव काय? नदी पलीकडच्या
कामच्या माडाची वाडी.
माडाची वाडी. बारके इकडे, बारके इकडे, बारक्या तो तो ये. कुठली वाडी म्हणलास? कुठली? गाव कोणतं तुझं?
चांबारी.
जांगडी तू पुढची. बरं बरोबर. अजून तुझं कुठलं आहे बाबू?
कामते.
कामथे. ओके, तुझा?
कामते.
ओके, म्हणजे सर्वांची गावं कामथच, पण वाड्या चार तीन. किती आहेत वाड्या इथं? तीन वाड्या आहेत ना? जांबाडी आणि हे हे फौजदार वाडी, आणि तिकडे पलीकडे माडाची वाडी. करेक्ट, माडाची वाडी. चालेल. शाळेत गेला? कितवीला आहे दीदी? कितवीला आहे? तिसरीला आहे ना? एक नंबर. चालेल, मी येतो. आपण लवकरच युट्यूबला व्हिडिओ बघायला भेटेल. लिहून घेतले ना माझी I D? Okay, चालेल चालेल. चला मग, हा भेटू आपण. थांबले ते.
आता हा आपला कामथे खोरा आहे आणि या कामथे खोऱ्यामध्ये या कि एकूण किती वाड्या आहेत या कामथे गावाच्या?
हा. अं, चार वाड्या आहेत.
चार वाड्या आहेत.
कामथे फौजदारवाडी, हा, कामथे शेंबेवाडी, कामथे माडाचीवाडी आणि कामथे चांदे आणि वरती एक गवळीवाडी आहे.
फौजदारवाडी, हा हा हा, गवलीवाडा.
असे मिळून पाच आहेत.
ओके, पाच आहेत का? ओके. आणि खरं तर इथं या हे जे धबधबे वगैरे आहेत इथे कोणी येतं की कसं काय?
हा. आणि ते कसं प्रसिद्धीच केली नाही ना.
प्रसिद्धी केली नाही त्याच्यामुळे
प्रसिद्धी जर केली असती तर त्यातून आले असते.
आले असते. मग इथे पर्यटक आले तर तुम्ही त्यांची सोय पाणी कराल काय?
हा, तिकडं. हो, व्यवस्था करू आहे आम्ही.
व्यवस्था कराल ना?
हा.
ओके. तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण?
मारुती महादेव गोगावले.
मारुती महादेव गोगावले.
गोगावले.
ओके, मी तुमचा नंबर घेऊन जाईल.
हा.
जर कोण असं येणार असेल इकडे तर मी नक्की तुम मग तुम्हाला फोन करून मी सांगत जाईल.
हा, तर पाठवायचा नंबर.
ठीक आहे.
Okay okay.
हां
आणखी येतात ना हे फिरणारे बघा येतात,
हां
पिकनिकवाले वगैरे हे जातात ना, मा तिकडे रायरेश्वरला जातात, अं, प्रतापगडला जातात किंवा रायगडला जातात ते.
हां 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 ते घाट घाटांची भटकंती करणारी पोरं असतात ते
हा, तर ते ते पण माझ्याकडून नंबर घेऊन येतात. मग दहा दहा पंधरा पंधरा लोकांना मी जेवण बनवतो घरी.
घरी बनवता ना?
हा, लांबून आले, रात्र झाली तर थांबवायचं मग, आणि मग जेवण द्यायचं.
हां, बरोबर.
ते दे काय वेळेस पैसे देतात पण आपण नाही घ्यायचं. एखाद्या वेळेस श्रमदान थोडंफार जास्त घ्यायचं, ते कमी घेऊन.
नाही नाही, डायरेक्ट कमी घ्यायचं, पण पर्यटकांना इथं आल्यानंतर आपल्या इकडचा निसर्ग एवढा सुंदर आहे, त्यांना आनंद घेऊन द्यायचा.
हा. हा. हा.
आपली चार पैशाची तिथे मिळकत होईल, गावाला तेवढीच आपला व्यवसाय थोडाफार होईल या पर्यटनाच्या माध्यमातून.
उत्पन्न होईल, बरोबर आहे. बरोबर.
आमचंही तेच म्हणणं आहे. आम्ही आता लवलशे गावाला गेलो होतो.
हा. हा.
लवलशे गावात आता सोमवार म्हणजे मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ बनवला होता, लाखो लोकांनी पाहिला तो.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर संजय यादव आहेत ते तिथे प्रयत्न करत आहेत, म्हणजे लोकांना ते ठिकाण आवडलं.
हम्म. बरोबर.
आता भात लावणीचा कार्यक्रम तेरा तारखेला आहे, तिथे मुंबईवरनं पुण्यावरनं लोक येणार आहेत तिथं भात लावणी खास करण्यासाठी.
बरोबर. हा.
तो एक पर्यटनाचा विषय म्हणून घेतला त्यांनी तिथे.
बरोबर बरोबर.
असे बऱ्याचशा गोष्टी करता येतील. आपला हा तालुका पर्यटनात पाठीमागे राहिलाय.
हा.
मोरजोतचा आणि खोपटचा तो खोपटचा मोरजोत आणि ते झुलता पूल जो वाहून गेला त्याच्या व्यतिरिक्त लोकांना इथला पोलादपूरमधला काय माहिती नाही.
हा, तो इकडं काहीच नाही. आणि इकडे जर झालं ना हे काम त्याचं, तर जी येणारी लोक आहेत तर त्यांची सोय आपण करूया, त्यांना मार्गदर्शन देऊया, अं, रस्ता दाखवूया, बाकी सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी करू आपण.
हा, नक्की नक्की, बरोबर, नक्की नक्की आपण हे प्रयत्न करूया इथे लोकांना आणण्याचा.
हा, ह्याच्या पुढे आपण हे पण करू. आ, आमदारांच्या माध्यमातून, ते आता मंत्री पण आहेत, त्यांच्यातून प्रयत्न करून आपण हे रस्ता या वर्षी पण नेणार आहे.
हा,
असं म्हणजे एक प्रयत्न आहे की तिथपर्यंत रस्ता नेणं, हे एक गोष्ट आपण करूया.
रस्त्याचा. ओके, हा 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 रस्ता वगैरे आणखी उत्तम होईल, ज्या पर्यटक थेट येतील तिथं.
ह्याच्या पण पाठीमागं आपण आहे. हा. ओके, चालेल.
बघूया आपण प्रयत्न करूया, प्रयत्न करू.
तुम्ही पण प्रयत्न करा, आम्ही पण आम्ही संपूर्ण जे लागेल अं, काय गरज तेवढी आम्ही करूया ग्रामस्थ.
नक्की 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 आपण इकडं ग्रामस्थांचं सहकार्य आलं तर हो चालेल.
ठीक आहे, चला येऊ. ओके, चला.
चला.
तर हे ग्रामस्थ आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की इथे पर्यटन स्थळ जे आहे यांचं इथलं नैसर्गिक पर्यटन स्थळ इथलं जे आत्ता आपण जो धबधबे बघितले आणि इथून घाटवाटांची भटकंती देखील होते, तर त्यांना त्यांचंही मत असंच आहे की आम्ही जर आम्हाला इथे जर पर्यटन पर्यटनाला चालना मिळाली तर आम्ही इथे नक्कीच व्यवसाय आणि लोकांना येणाऱ्या पर्यटकांचं जे काही मदत आहे ती करू, आम्ही ते सहकार्य करायला तयार आहेत. तर नक्कीच सुंदर जागा आहे इथे. पावसाळ्यामध्ये पूर्ण हा पोलादपूरपर्यंत जाईपर्यंतचा हा जो रस्ता आहे कामथेचा, कामथ्यातून ते पोलादपूरपर्यंत जाईपर्यंत सुंदर रोड आहे. आजूबाजूला असंख्य धबधबे वाहत आहेत. असं एक पर्यटन स्थळ आपल्या खोऱ्यामध्ये आहे, कामथे खोऱ्यात आहे, पोलादपूर तालुक्यामध्ये आहे. ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. त्याला जास्त प्रसिद्धी मिळावी यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करू. तुम्हीही प्रयत्न करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजचा आपण हा व्हिडिओ खरं तर इथं समाप्त करतोय. फार बरं वाटलं इथं येऊन.
तर मित्रांनो, ही होती आमची भन्नाट भटकंती, कामथे खोऱ्यातला तामकडा धबधबा.
धन्यवाद.
अजूनही कुठे नोंद नसलेला, अजूनही पर्यटन नकाशावर न दिसणारं हे स्वर्गीय ठिकाण पोलादपूर तालुक्याच्या पर्यटन यादीत नक्कीच एक नवरत्न ठरणार आहे. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच सह्याद्रीतील भन्नाट भटकंतीचा व्हिडिओची पहिली अपडेट घेण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका सह्याद्रीतील भन्नाट भटकंतीमध्ये. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा, त्याचं जतन करा. धन्यवाद.